भारतीय जनता पार्टीनं केलेल्या विकास कार्याची माहिती जनतेसमोर यावी या उद्देशानं लातूर शहरातील मार्केट यार्डामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जनसंवाद पदयात्रा काढण्यात आली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पार्टीबद्दल खोटी माहिती जनतेसमोर सादर केल्यानं भारतीय जनता पक्षाला त्याचा मोठा फटका बसला आणि MAHARASHTRA राज्यामध्ये 23 खासदारावरून 9 खासदार निवडून आले. गेल्या 10 वर्षात भाजपा पक्षानं अनेक विकास कार्य केले, त्याचा जनतेसमोर प्रसार आणि प्रचार करण्यासाठी भाजपा कुठेतरी कमी पडली, त्यामुळे पक्षाला नुकसान सोसावं लागलं. येणाऱ्या विधानसभेला असं होऊ नये म्हणून जनतेशी संवाद साधून केलेल्या कार्याची मांडणी सविस्तर जनतेसमोर मांडण्याच्या उद्देशानं जनसंवाद पदयात्रा कार्यक्रमाचं आयोजन करत असल्याचं माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी लातूरच्या मार्केट यार्डातील आपलं लातूर संवाद लातूरकरांशी या माध्यमातून घेतलेल्या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर, महिला आघाडीच्या मीनाताई भोसले आदी पदाधिकारी तसंच शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी आदींची यावेळी उपस्थिती होती.
आम्ही आता आमच्या मार्केट यार्डातले सर्व आमचे हमाल गाडीवान, व्यापारी, आमचे गुमस्ता, आमचे खरीदार या सर्वाला आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी जी पदयात्रा केली त्यामागचा उद्देश असा प्रकारचा होता की लोकांमध्ये एक जागृती निर्माण होईल. परंतु आता या पदयात्रेमध्ये जे उत्स्फूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद आज या ठिकाणचे व्यापारी असतील, हमाल गाडीवान असतील किंवा गुमस्ते या सगळ्यांनी जो प्रचंड प्रतिसाद दिला तर त्या प्रतिसादाबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे आपल्याला माहिती असेल की लातूर मार्केट कमिटी हे नुसतं लातूर शहरापुरतं नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवू शकतं या प्रकारची शक्ती या लातूर मार्केट कमिटीमध्ये आणि ती मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणच्या लातूरच्या आमच्या या ठिकाणचे जे लोक आहेत सर्व त्यांनी जर ठरवल्यानंतर निश्चितपणे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचं वादळ या निमित्तानं उठेल अशा प्रकारचं मला निश्चितपणे होतं आणि त्याचा उपयोग आम्हाला उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचं चित्र आज आमच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या देशामध्ये आणि विशेषतः MAHARASHTRA मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारचा खोटी अशा प्रकारची माहिती काँग्रेस आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी जी दिली, आता जी मी बोलल्याप्रमाणे प्रामुख्यानं या ठिकाणी घटनेच्या संदर्भात की घटना बदलणार, त्याच पद्धतीनं दुसरं त्यांनी सांगितले की इथं आपले महागाई वाढलेली आहे, आता मी त्या संदर्भात तुम्हाला सांगितलं. आणि दुसऱ्या गोष्टीने की मोदी आणि भारतीय जनता पक्ष हुकुमशाह करतायत. तर या पद्धतीचा जे चुकीचा प्रचार संपूर्ण देशभरामध्ये आणि विशेषतः MAHARASHTRA मध्ये केला तर तो 100% जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. म्हणून अशा प्रकारचं चुकीचं करत असताना सुद्धा चुकीचं सांगण्यात आलं.
आणि या ठिकाणी आम्ही लोक त्याचा जो काही प्रचार करायला आम्ही कमी पडलो आणि म्हणून लोकांचा गैरसमज होऊन या पद्धतीनं आपल्या MAHARASHTRA मध्ये तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळेस 23 खासदार निवडून आले होते, आता फक्त 9 आलेले आहेत. म्हणून आता विधानसभेमध्ये या प्रकारचं त्याच्याकडे कुठल्या प्रकारचं हे नाही आहे, कुठलाही मुद्दा या ठिकाणी शिल्लक नसताना केवळ अशा प्रकारचे चुकीचे काहीतरी मुद्दे घेऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं होते. आणि म्हणून आमचं आपल्या माध्यमातून या राज्यातील आणि देशातील जनतेला अशा प्रकारचं आव्हान आहे की देशामध्ये खऱ्या अर्थानं महासत्ता बनवण्याचं काम माननीय नरेंद्र मोदीच्या माध्यमातून जगामध्ये होईल, त्याला या लातूरच्या जनतेनं, MAHARASHTRA च्या जनतेनं साथ द्यावी अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.